पाहू शकता, अशा प्रकारचे पण खोंड आहेत, चांगले आहेत, टाईट आहेत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा किंवा यात्रेला भेट द्या प्रत्यक्ष. पाहू शकता, अशा प्रकारचे मंगसुळी यात्रेमध्ये आलेले आहेत खोंड. मामा, कोणाचं आहे? मला की पाठीमागचं कोणाचं आहे खोंड? हां, किती जाते आहे?
ते आता करदात टाकले.
कडदात आहे. काय किंमत सांगितली?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये.
होय.
नाव पत्ता सांगा आपला.
आपण
तुमचं नाव?
रघुनाथ कळसकर.
रघुनाथ कळसकर.
कळसकर.
गाव उगार, तालुका तालुका कोणता?
उगा. नाही.
अथणी. आता कागवाड तालुका आहे, आधी अथणी तालुका होता, जिल्हा बेळगाव. Mobile number?
Double eight four one three seven nine four three.
Triple eight four one three seven nine four three. शेतीकामाला सर्व चालतोय.
हां सर, चालतं.
पाहू शकता, अशा प्रकारचे बैल येत आहेत. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे अख्ख्या मंगसुळी यात्रेत एकही कालवड किंवा गाय विकाय आलेली नाही. सर्व खोंड आणि बैलच आहेत. अशा प्रकारचे मजबूत शरीरयष्टीचे चित्र कोसा खिल्लारमधून आहेत. जोड मला किती दात आहेत?
ಅಲ್ರಿ ರೇಟಾ?
दात
ಏ नाही नाही.
आदत आहेत दोन्ही पण. किंमत काय सांगितली जोडीची?
तीन लाख दहा हजार.
तीन लाख दहा हजार. झुपलेत कशाला अजून?
हां, झोपला.
कशाला झुपले? कशाला झुपले?
हां, झोपला बंडी गुम्यागा एडी.
शेतीला झुप, शेती कामाला सर्व झुपलेत. तीन लाख दहा हजार. नाव पत्ता सांगा.
हां, आलकनूर.
ಅಲಕ್ನೂರು ಅಲಕ್ನೂರು ತಾಲೂಕಾ ರಾಯಬಾಗ.
मालक आहे सर. हां,
वर्धमान श्रीकांत चिमड.
यावरू?
आरू आलकनूर.
अलकनूर, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
रायबाग. Belgaum.
Mobile number?
Double nine one six one four six three.
Double nine one six one four
Double nine one six one four six three seven four.
Double nine one six one four six three seven four. पाहू शकता, अशा प्रकारचे कोसा खिल्लार आहेत. आटोपशीर, मजबूत आणि करंटमध्ये खिल्लार खोंड आहे. चपळ चलाक आहे आणि वळूच्या मापात पण आहे. आणि पाहू शकता, चौकोनी शरीर एस टीचे तेवढ्यात तेवढे. हा जास्त करंट फुल आहे, गरम आणि चपळ चालक आहे. पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणे पळायच्या मापात खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मंगसुळी यात्रेमध्ये खोंड आहेत. आता प्रत्यक्ष येऊन यात्रेला भेट द्या. धन्यवाद मालक. पाहू शकता, ते कोणी लाईनचं आहे म्हणू शक म्हणतायत, परंतु सुंदर देखणा आखीव रेखीव चपळ चालक आहे आणि चांगला ब्रीडिंग क्षेत्रात चालायसारखा आहे. आदत आहे अजून. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. जोडीची ती- तीन लाख किंमत सांगतायत, व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता, जवार खिल्लारमधून आहेत. नाक, डोळे, कान, नख्या सर्व बदामी कलरचं आहे. हे अथणी, रायबाग, गोकाक ह्या भागात अशा प्रकारचे खिल्लार खोंड दिसतात. मला कोणाच्या इथे
आमचेच आहे तो.
किती जाते हा?
अजून दात नाही.
हा ही जोड आहे का सिंगल सिंगल आहेत?
अजून दोन दात नाही. जोड आहे, जोड आहे.
काय सांगितलं जोडीचं?
दोन दहा.
दोन लाख दहा हजार. झुपलेत का? कुठल्या कामाला झुपलेत?
सगळं कामाला झोपलंय.
शेती कामाला झुपलेत?
हा, सगळं उसात तुसात हाणलंय. रेजरवर उभारून.
मालकाचं नाव पत्ता सांगताल का?
सांगतो की.
सांगा की.
सिद्धेवाडी, सिद्धेवाडी.
गाव सिद्धेवाडी, तालुका?
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव. Mobile number?
Mobile number सांगतो.
ಏ ಸೊ ಇವ್ ಕುಮಾರ್ ಕುಮಾರನ ನಂಬರ್ ಹೇಳಿದ್ರ ಸಿದ್ರುಂದ್ ಹೇಳ.
Nine eight six zero six six eight one zero eight four.
Six eight one zero eight four.
व्यवहारात कमी जास्त होतील.
ಕಾಟ್
पाहू शकता, हे नॅपकिन खांद्यावर घातलेले मालक आहेत. अशा प्रकारचे आहेत. ज्यांना अथणी भागामध्ये, कर्नाटक भागामध्ये हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
ವಾಟ್ಸಪ್ ಬಿಟ್ಟ
धन्यवाद मालक. मंगसुळी यात्रेची बघा एक खंडोबाची मिरवणूक चाललेली आहे. सगळे ड्युटी घेऊन चाललेले आहेत. सगळ्यांनी ड्यू ड्युट्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकार. अलीकडची जोड कि किती जाते आहे?
अजून
आदत आहे. किती सांगितले?
एक लाख
एक लाख सांगताय. आणि पलीकडची जोडी
एक वीस.
किती जाते?
अजून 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 जा- जात नाही.
एकवीस. आदत आहेत दोन्ही पण.
हम्म.
तुमचं नाव पत्ता सांगा की.
प्रकाश पाटील.
प्रकाश पाटील, गाव
करोशू.
खरोशी, तालुका
चिकोडी.
चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर आहे सांगा की.
है. Nine seven four one three six zero five zero three.
Nine seven four one three six zero five zero three. Okay, धन्यवाद. अशा प्रकारचे खोंड आहेत. सुंदर देखणे मजबूत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. त्यांच्याकडे अशा प्रकारचे पण बैल आहेत शेतीकामासाठी लागणारे. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खर्च ज्यांना कोणाला खोंड बैल हवे असतील त्यांनी मंगसुळी यात्रेला भेट द्या. धन्यवाद. अशा प्रकारचे खोंड मंगसुळी यात्रेमध्ये आलेले आहेत. उमदी यात्रा फुटली की उमदी यात्रेत जेवढे काही अथणी, जत तालुक्यातील जेवढे काही आलेले असतील खोंड किंवा व्यापारी वर्ग, ते सर्व खोंड बैल इथे येतात मंगसुळी यात्रेमध्ये. आणि जे सांगोला मंगळवेढा तालुक्यातील आहे ते पंढरपूर यात्रेला जातात. पाहू शकता अशा प्रकारची यात्रा आहे. अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी अवश्य यात्रेला भेट द्या.